तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं तुमच्या आमच्या कोकण नगरीत आणि मी kokani swapnil आपला सर्वांचं स्वागत करतो. तर आपला आजचा ब्लॉग आहे, आजचा ब्लॉग आपला व्ह्यू दाखवतो तुम्हाला. आज मी चाललो आहे जरा बाहेर, तर ते व्ह्यू बघा, धबधबे वगैरे बरंच काही दिसेल तुम्हाला. तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक शेअर अँड सबस्क्राईब ऑलवरती प्रेस करा, कारण का सर्वात पहिली नोटिफिकेशन तुम्हाला येत जाईल. तर चला.